उल्हासनगर क्रीडांगणाच्या हाकेसाठी तो शंभर किलोमीटर सव्वा दहा तास नॉन-स्टॉप धावला आहे. देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून अख्ख्या देशभरात विविध कार्यक्रम राबवण्यात किंबहुना आयोजित करण्यात आले असताना राकेश खापरे या पंचवीस वर्षीय तरुणाने उल्हासनगरातील क्रीडांगणाच्या हाकेसाठी शंभर किलोमीटरचं अंतर सव्वा दहा तासात नॉनस्टॉप धाव घेऊन वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया असा पल्ला गाठलाय. शहरात खेळाडूंसाठी क्रीडांगण नसून सोयी सुविधांचा अभाव आहे. त्यांना सरावासाठी किंवा खेळण्यासाठी बाहेरच्या शहरात जाण्याची वेळ येते. या गंभीर प्रश्नांकडे महानगरपालिका यांचं लक्ष वेधण्यासाठी राकेश खापरे या तरुणाने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला एक वेगळाच मार्ग निवडलाय आणि वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया असं तब्बल शंभर किलोमीटरचं अंतर सेल्फ अल्ट्रा मॅरेथॉनच्या माध्यमातून दहा तास वीस मिनिटात पूर्ण करून त्याने स्वतःचाच विक्रम प्रस्थापित केलाय. राकेश खापरे हा तरुण कुर्ला कॅम्प परिसरामध्ये राहतो. देशाच्या स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा वर्धापन दिनाचं औचित्य साधत त्याने पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्री वांगणी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून धावण्यास सुरुवात केली. सतत दहा तास वीस मिनिटं अखंड धावल्यानंतर तो थेट मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया येथे पोहोचला. वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया हा शंभर किलोमीटरचा प्रवास स्वतःच्या जिद्दीवरती व तयारीवरती यशस्वीरित्या त्याने पूर्ण करून केवळ वैयक्तिक विक्रमच केला नाही, तर शहरासाठी एक प्रेरणादायी उदाहरण देखील निर्माण केलंय. या मॅरेथॉनसाठी राकेश गेल्या अनेक आठवड्यांपासून तयारी करत होता. रोज वीस किलोमीटर धावण्याची सवय, संतुलित व पोषक आहार आणि शिस्तबद्ध जीवनशैली आणि फिटनेसकडे कायम लक्ष या माध्यमातून त्याने स्वतःला सज्ज केलंय. राकेश खापरे म्हणतोय, सुदृढ आरोग्यासाठी प्रत्येक तरुणानं खेळाला आयुष्याचा भाग बनवलं पाहिजे. मोबाईलच्या आहारी जाणं, व्यसनात अडकणं यापेक्षा मैदानावरती घाम गाळणं अधिक महत्त्वाचं आहे. शरीर फिट असेल तर मनही सकारात्मक राहील आणि समाज प्रगतीपथावरती वाटचाल करेल. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने क्रांतिकारांना मानवंदना देत राकेशने ही शंभर किलोमीटरची सेल्फ अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण केली आहे. त्याच्या या ऐतिहासिक धावण्यामागे फक्त विक्रम गाठणं हा उद्देश नव्हता, तर उल्हासनगरच्या शहरात दर्जेदार क्रीडांगण उभी राहावीत आणि तरुणाईनं क्रीडा संस्कृतीमध्ये वळावं हा संदेश देणं हेच त्याचं खरं ध्येय होतं आणि त्याने हे साध्य करून दाखवलंय.